तोरणमाळमध्ये हरियाली ट्रस्टचा रौप्य महोत्सवी उपक्रम, गरजू आदिवासी बांधवांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप, पालकमंत्र्यांकडून तोरणमाळ विकासाची ग्वाही. तोरणमाळ, नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तोरणमाळ येथे हरियाली ट्रस्टतर्फे एका स्तुत्य उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. ट्रस्टचे सर्वेसर्वा व सामाजिक कार्यकर्ते Noorbhai Nurani यांच्या वाढदिवसानिमित्त, ट्रस्टचे संस्थापक स्वर्गीय हैदर अली नुराणी यांच्या स्मरणार्थ आणि ट्रस्टच्या 25व्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त परिसरातील गरजू आदिवासी बांधवांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला जिल्ह्याचे पालकमंत्री तथा क्रीडा व अल्पसंख्याक मंत्री अॅड. Manikrao Kokate हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्यासोबत भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार राजेश पाडवी यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे नेते आणि मान्यवर उपस्थित होते. पालकमंत्री Manikrao Kokate यांनी आपल्या भाषणात नुराणी परिवाराच्या कार्याचे कौतुक केले. गेली 25 वर्षे नुराणी परिवार आदिवासी बांधवांसोबत दिवाळी साजरी करत आहे. त्यांची ही सामाजिक सेवा अत्यंत प्रेरणादायी आहे, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. यावेळी बोलताना पालकमंत्र्यांनी तोरणमाळच्या विकासावरही भर दिला. तोरणमाळ हे महाराष्ट्रातील महत्त्वाचे पर्यटन स्थळ असून या ठिकाणाचा विकास करणे गरजेचे आहे, असे ते म्हणाले. त्यांनी शहादा ते तोरणमाळ दरम्यान 500 कोटी रुपयांच्या रस्त्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला असल्याची माहिती दिली आणि या पर्यटन स्थळाच्या विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचे आश्वासन दिले. हरियाली ट्रस्टचे नूरभाई यांनी सांगितले की हा उपक्रम गेली 24 वर्षे अविरत सुरू असून हे 25वे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. या अंतर्गत दरवर्षी आदिवासी बांधवांना ब्लँकेट, भांडी, साड्या आणि लहान मुलांना खाऊ व इतर वस्तूंचे वाटप केले जाते. या उपक्रमामुळे परिसरातील आदिवासी बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. Emarathi News network प्रतिनिधी मयूर पाटील, शहादा.
त्यामध्ये अधिक वाढ करो अशा प्रकारच्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा. सकीना भाभी, तुम्हाला देखील जोडीला खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, मला अतिशय आनंद होता. नूरबाईंनी सांगितलं की माझा वाढदिवसापेक्षा कल्याणाचा आहे आणि लोककल्याणाचा वारसा वंदनीय हैदरभाई नुराणीपासून 25 वर्षापासून या ठिकाणी निरंतर चाललेला. ही साधी गोष्ट नाही, एक त्याचं गुणगान झालं पाहिजे. काल मी जेव्हा इथे आलो रात्री, खरं म्हणजे मला जेव्हा नूरबाईंनी सांगितलं की तुम्हाला यायचं आहे, मी काल मला स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवला होता. आमचे संघटन मंत्री आले, तेही मला जळगावला घेऊन जात होते. त्यांना म्हटलं आता सोडा मला. आता बाबू साहेबांना विनंती केली की मला नूरबाईंचा कार्यक्रमाला या ठिकाणी जायचं आहे, मला परवानगी द्या. आणि खास मी इथे आलो, थांबलो. जेव्हा मी रात्री इथे मित्रांनो आलो तेव्हा मी स्नेहभोजन केलं आणि स्नेहभोजन चालू असताना फटाक्यांची आतिषबाजी सुरू होती. म्हटलं नूरभाईंना विचारलं, म्हटलं फटाक्याची आतिषबाजी म्हणजे हे फटाके म्हणजे हे सगळे लोक जे खाली असतात ती इथे या ठिकाणी येतील. आणि जेव्हा मी ते आलो 10-10:30ला, प्रतिभाताई आपण चर्चा करत असताना म्हटलं गर्दी दिसत नाही, तर प्रतिभाताई म्हटलं की आता थोडंसं सिस्टीम बदललेली आहे, परंतु तरी देखील एवढ्या मोठ्या संख्येने आमचे आदिवासी बंधू भगिनी आलेत, त्यांचं देखील मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, त्यांचं स्वागत करतो. खरं.
वृक्षारोपण करताना थोडंसं संशोधन करून त्यामध्ये आता एक असा पॅटर्न तयार केला की वृक्षारोपण करायचं पण त्याच्यातून काहीतरी त्या तिथून उत्पन्न निघालं पाहिजे म्हणून एक आयुर्वेदिक पॅटर्न तयार केला आहे. झाडं तेच जे आपण कायम करतो तेच झाडं, पण आम्ही सुंदर असा पॅटर्न तयार केला आहे. आणि चांदवडला ड्राय एरिया आहे, त्या ठिकाणी मी वडगाव म्हणून गाव आहे, वडगाव पंगू नावाचं, आम्ही वडगाव पंढरी असं नाव केलेलं तिथे. तर आम्ही त्या तिथे तो पॅटर्न गावकीच्या जागेवर 20 एकरवर आता अप्लाय करतोय. आपल्या मान्यवरांना सगळ्यांना विनंती आहे की आमची तिथे.
आदिवासी बांधवांच्या समोर कुटुंबाच्या समवेत या ठिकाणी घालवतात आणि अतिशय आनंददायी जीवन या तोरणमाळ परिसरामध्ये जगतात. ते पुण्यश्लोक हैदरभाई नुराणी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज माझे मित्र नूर नुराणी आणि त्यांचे कुटुंबीय त्यांनी हा वारसा या ठिकाणी पुढे सुरू ठेवलेला आहे. त्या निमित्तानं आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित माजी मंत्री माननीय श्री विजय कुमारजी गावित, आमदार राजेशदादा पाडवी, भारतीय जनता पक्षाचे महामंत्री माझे मित्र विजय चौधरीजी.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.